धार्मिक स्थळांवरील अनाधिकृत भोंग्यांविरोधात आता कडक कारवाई सुरू झाली आहे या संदर्भात सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना माहिती दिली त्यांनी सांगितले की हायकोर्टाच्या आदेशानुसार ही कारवाई सुरू करण्यात आली आहे काही धार्मिक स्थळांवरील अनाधिकृत भोंगे आधीच हटवण्यात आले असून उर्वरित अनाधिकृत भोंगे काढण्याचे काम सुरू आहे ज्यांनी अधिकृत परवानगी घेतली आहे तसेच ध्वनी व वायू प्रदूषणाच्या नियमांचे पालन होत आहे की नाही याची आमच्या विभागाकडून नियमित तपासणी व पंचनामे केले जात आहेत शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवत नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी पोलीस विभाग दक्ष असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले धार्मिक स्थळांवरील अनाधिकृत बोंगे हटवण्याची मोहीम आगामी काही दिवसात अधिक गतीने राबवली जाणार असल्याचे संकेत पोलीस आयुक्तांनी दिले जनता संघर्ष न्यूज सिद्धार्थ भडकुंबे सोलापूर माध्यमांमध्ये आपण एक बाईट दिली त्यामध्ये जे धार्मिक स्थळे आहेत त्यावरून भुंगावरती जे अनाधिकृत भुंगे आहेत त्याच्यावरती कारवाई करणार काय त्या संदर्भात माहिती हे आता आत्ता सुरू केलं अशा गोष्ट नाही आहे आता जसं रेड पिटिशनमध्ये मान्य हायकोर्टांच्या आदेश आला आणि नंतर आमच्या पोलीस महासंचालक कार्यालयातून आम्हाला क्लिअर ओ पी आलेला आहे त्यानुसार जे धार्मिक स्थळावर किंवा इतर इन्स्टिट्यूशन्सवर अनाधिकृत लाऊडस्पीकर किंवा भोंगे जे इन्स्टॉल झालं होतं ते सर्व क्लिअर केलेले आहेत आणि जे उर्वरित आहे ज्यांनी अर्ज घेऊ अर्ज देऊन पोलीस प्रशासनाच्या परवानगी घेतलेल्या आहे ते आता त्यांच्या इन्स्टॉलेशन्स आहेत त्यात पण नॉईस पोल्युशन कायद्याअंतर्गत जे दिलेले डेसिबल मर्यादे आहेत ते पालन होत आहे का नाही त्याबद्दल आमचे रेग्युलर पंचनामा वगैरे होत आहेत त्यात जे इन्स्टिट्यूशन्सचे जे बोंगे किंवा लाऊडस्पीकरचे आवाज जास्ती आहे मर्यादित दे डेसिबलपेक्षा त्या त्यांच्यावर पहिल्या टप्प्यात आम्ही वॉर्निंग दिलेलं आहे नंतर आम्ही कटला पाठवलेला आहे आणि गुन्हे दाखल केलेले आहे अशा अनेक उदाहरणं आहेत ज्या ठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत त्या ठिकाणीचे आम्ही ते मुद्देमाल आम्ही जप्त करून घेण्यात अपेक्षा आहे त्यानुसार आमच्या कारवाई चालू आहे आता हे दुर्गोत्सवचा बंदोबस्त वगैरे संपल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही सर्व संबंधितांना सर्व मंदिर ट्रस्ट असो मस्जिदचे ट्रस्ट असो किंवा इतर धार्मिक स्थळाच्या जे मॅनेजमेंट बॉडी आहे त्यांना बोलवून हे गोष्ट तंतोतन पालन व्हावे यानुसार त्यांना सूचना देऊन ते धार्मिक स्थळावरच्या जे डिजेबल मर्यादेपेक्षा जास्त क्षमता जे जे लाऊडस्पीकर्स आहे ते हंड्रेड पर्सेंट काढून जेवढा परमिशिबल आहे तेवढ्यासाठी त्यांना ते पर्याय उप उपयोजना करण्यात येणार आहे ते आता मुंबईसारखं मोठ्या मोठ्या शहरामध्ये केलेले आहेत आणि ते तिथे यशस्वीरितीने इम्प्लिमेंटेशन झालेलं आहे सोलापूर आपलं सोलापूर शहरामध्ये पण लवकरात लवकर ते होणार आहे परवानगी घेतलेले किती असते धार्मिक स्थळ शहर हे डेटा आमच्याकडे आहेत ते जवळपास दोनशे वीस धार्मिक स्थळामध्ये परवानगी घेतलेले लाऊडस्पीकरसाठी त्यांचे जे इक्विपमेंट्स जे आहेत ते डेसिबल किंवा जे वाटेज म्हणतात ते जास्ती असल्यामुळे त्यांना ते, ते डेसिबल मर्यादाच्या जास्ती होत आहेत आणि गुन्हे दाखल होऊन त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई होण्याची शक्यता आहे त्यामुळे ते डिझिबल मर्यादेच्या आत क्षमतेच्या इक्विपमेंट्स इथं वापरण्याबद्दल अल्टरनेट अरेंजमेंट्स करण्यात येणार आहेत त्याबद्दल ते, ते, ते सर्व संबंधित मॅनेजमेंट बॉडीजला बैठका घेऊन त्यांना समजून सांगून ते लवकरात लवकर ते ऑर्डर्सच्या तंतोतंत पालन होणार आहे सर जे कायद्याचं पालन करत नाही त्यांच्यावर कसल्या स्वरूपाची काय होणार ते आता जसं मी सांगितलं ओ पीमध्ये तीन स्टेजेस आहे पहिल्यांदा आम्ही त्यांना वॉन करतो म्हणजे डेसिबलच्या मर्यादा किती आहे काय आहे ते सर्व गोष्टीबद्दल त्यांना सूचना देऊन ते कमी करण्याबद्दल आम्ही त्यांना एक सूचना देतो दुसऱ्या टप्पामध्ये आम्ही कटला पाठवून त्यांच्याविरुद्ध ते फाईन लावण्याच्या कारवाई आहे आणि त्यात पण ते क्लिअर नाही झालं तर आम्ही गुन्हे दाखल करून जे संबंधित मालमत्ता वगैरे आम्हाला जप्त करण्याच्या वेळ आहे आता ते काही धार्मिक स्थळांवर आम्ही ऑलरेडी गुन्हेदा गुन्हेही दाखल केलेले आहेत तिथून जे होतं ते काढून घेतलेले so, आहे सो अशा कोणाला एन्फोर्स करण्याच्या किंवा जबरदस्ती करण्याच्या परिस्थिती निर्माण न होता सर्व संबंधितांना समजून घे समजून सांगून त्यांच्याकडूनच हे पूर्णपणे पूर्तता होण्याचे प्रयत्न चालू आहे